पाहिजे का? या, त्यांना पण बोला. या दादा, या.
इथं बसा, इथं बसा.
काय झालं दोन्ही हातांना? हातांना काय झालं दोन्ही?
मला ॲक्सिडेंट झाले. हे बघा, ड्रायव्हर होतो मी.
ड्रायव्हर होते?
आता काय असं झालंय, झोपायला काही नाही काय असं.
प्रॉपर दौंडचं आहे?
प्रॉपर नाही, प्रॉपर नाही.
मग?
मी आंध्राच आहे.
आंध्राच आहे तेच.
500.
घरी कोणी नाही?
नाही, बायको गेले, पळून गेले. झाले, झोपायला काही नाही काय असं.
प्रॉपर दौंडचं आहे?
प्रॉपर नाही, प्रॉपर नाही.
मग?
मी आंध्राच आहे.
आंध्राच आहे तेच.
कशाला खोटं सांगू?
बसा दादा, बसा, जेवण करा. हे घ्या.
नाही, बसायला होत नाही मला.
हो का? थांबा मग.
बसायला पण.
इधर रखू, रखू क्या इधर?
हे घ्या. त्यांना फोन, त्यांना ग्लास.
बोल. कुत्रं चावलंय.
कुत्रं चावलंय? मग दवाखान्यात नाही गेले का तुम्ही?
क्या करें हम लोग क्या करें?
कधी चावलं कुत्रं?
वो 7-15 दिन हो गए.
हेलो, एक आपको रखो, एक उसको.
7-15 दिन हो गए.
किती दिवस झाले?
7-15 दिन हो गया.
15 दिवस झाले. अहो, लगेच घ्यायचं इंजेक्शन.
लेकिन ऐसा बोल नहीं सकता, ऐसा जगह में साहब लोग को बोल सकते हो.
लगेच इंजेक्शन घ्यायला पाहिजे कुत्रं चावल्या चावल्या.
मला असं त्रास आहे, काय बोलू आता. आले आलं पडायला आले.
तुम्ही काळजी करू नका दादा. हां, होईल सगळं नीट.
तरी सुद्धा आहे ना, मागून खा.
तुम्ही रडू नका. तुम्हाला दोन्ही हात नाही आहेत, तुम्ही कसं काय आता म्हणजे बोलूच शकत नाही.
असलं जगावर लागलेलं आहे मला, काय बोलू.
अहो, तुम्हाला 15 दिवस झालेत, का थांबला तेवढे दिवस? लगेच जायचं दवाखान्यात.
इकडे सारखं म्हणतो तर इकडे जा, तिकडे जा.
नाही नाही, आता आम्ही ॲम्ब्युलन्स बोलवतो, तुम्ही जा त्याच्यात बसून. हां.
कितना है उम्र?
40 40.
40.
Lonavala MG road sir.
MG रोडला.
Landmark Poonam Chandan.
Poonam.
हां,
5 लेकर आहेत मला.
मग ते कुठे आहेत सगळे?
एक केडगाव पंडित रमाबाई मिशनमध्ये 2 मुली आहेत माझे,
होय.
हो,
अश्विनी, एस्तेर.
हां, आणि मुलं?
काय नाही, आता बायको गेली, दुसऱ्या जाऊन पळून गेली.
नाही, पाच मुलं आहे म्हटल्यावर दोन मुली तिथे आहे, मग तीन.
नाही, हा पोरगा पण आहे शिक्षणात.
त्यांना हॉस्टेलला ठेवायचं का आपण मुलांना?
नाही, शिक्षणमध्येच आहे.
आहेत ना? मग ॲम्ब्युलन्स बोलवली, आता येईल. हां, आम्ही तुम्हाला कार्ड देतो, त्याच्यावर आमचा नंबर आहे.
भाषा येतात इंग्लिश.
काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. हां,
मी वाचलेलं आहे.
अहो, परमेश्वराने तुम्हाला निदान एवढं तरी वाचवलंय, काहीतरी इच्छा असेल त्याची, बरोबर आहे का नाही?
मी पण येसूचे आहे.
किती शिकलात तुम्ही?
मी 13वी.
हो का?
इंजेक्शन वगैरे घेऊन झालं की तुम्ही आम्हाला फोन करा, ठीक आहे?
म्हणलं पाठवते मला.
हो, आता आपण ॲम्ब्युलन्स बोलवली आता.
हे काय गाडी येते ना, येईल ॲम्ब्युलन्स येईल.
हे काका येतील तुमच्याबरोबर ॲम्ब्युलन्समध्ये. घरातले काका त्यांना. दादा, ॲम्ब्युलन्स आली आता. दवाखान्यात जा आणि ट्रीटमेंट घ्या तिथे. हा,
कधी चावलं कुत्रं? कधी चावलंय?
तिथं पण चाललंय.
कधी चावलंय? जुनं चावलेलं दिसतं.
कुठे राहिले?
जाऊन
दौंड. कोणत्याही रुग्णालयात गेले असते तर ते तुम्हाला फुकट झालं असतं.
मी काय बोललो तुम्हाला, असल्या जागा मला चावलं.
तुम्ही त्यांच्यासोबत थांबा दवाखान्यामध्ये, त्यांच्यासोबत जा, त्याला सोडू नका एकटं.
नाही नाही, वाटलं तर परत सकाळचं येईन इकडं.
का? हां, बर, काळजी घ्या हा दादा.
उजेड असतोपर्यंत थांबून 5 वाजे पाठायला म्हणलं तर येईन.
कानापाट्याला बघू घेतलेलं त्याला, कानापाट्याला घेऊन जाऊ.
नाही तर पुढं तर मी नाही येऊ शकत.
चला,
पुढे काय ससूनवरून फुकट आहे ट्रेन.
शेठ मला.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
कान्हे फाटा येथील सरकारी दवाखान्यानंतर त्यांना ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.